Modern medicine आणि ayurveda ह्यातला फरक हा आहे की आपण Modern medicine कधी घेतो? आजारी पडल्यावर.
बरोबर.
ayurveda कधी वापरतो? आजारी पडू नये म्हणून.
मला ॲक्चुअली हॉनेस्टली हे समजून घ्यायला आवडेल की ॲलोपॅथीमध्ये म्हणजे Modern medicine मध्ये आणि आयुर्वेदमध्ये एखाद्या गोष्टीचं diagnosis आणि चिकित्सा याच्यात काय डिफरन्स आहे? म्हणजे कारण आपल्याला माहिती आहे की जर मला खोकला आला तर मग डॉक्टर्स काय काय विचारतात की काय किती
टिपिकल टेस्ट करतो आपण.
काय एक्झामिनेशन.
दिवस झालं, काय हा एक्झामिनेशनची पद्धत माहिती आहे आणि त्याच्यानुसार एक औषधं दिली जातात, ती 2 ते 3 दिवस घेतली की बरं वाटायला लागतं.
हां. हं.
हे साधारण ॲलोपॅथिक औषधांचं माहिती आहे.
हं.
आयुर्वेदामध्ये पण सिमिलर आहे की काय वेगळं असतं?
खरं सांगायचं ना तर ह्यालाच जोडून मी तुम्हाला असं म्हणेन की मुळात Modern medicine आणि ayurveda ह्यातला फरक हा आहे की आपण Modern medicine कधी घेतो?
हां.
आजारी पडल्यावर.
बरोबर.
हं.
ayurveda कधी वापरतो? आजारी पडू नये म्हणून.
ओके.
हो.
आयुर्वेदाचं हे सांगणं आहे की तुम्ही आजारी पडूच नये म्हणून तुम्ही रसायन टॉनिक घ्या, जे नैसर्गिक असेल, हर्बल असेल, ज्यामुळे तुमची इम्युनिटी चांगली राहील,
हं.
हम्म.
रोगप्रतिकारशक्ती, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठलंच औषध घ्यायला लागणार नाही.
हं.
आजार झाला तर तो लवकर आटोक्यात येईल, त्याच्यासाठी स्ट्रॉंग मेडिकेशन करायला लागणार नाही.
ओके.
आता ह्यासाठी आयुर्वेदाची चिकित्सा करताना रोगाच्या मुळापर्यंत जाऊन आपण करतो.
हं.
वरवर मलमपट्टी केली, आता आपल्याला समजलं की अमुक त्रास झाला आहे, आपण Modern मेडिसिनचं औषध वापरलं, आपल्याला बरं वाटलं.
ओके. हम्म.
थोडे दिवसांनी काय होतं, परत तोच त्रास होतो, मग आपण स्ट्रॉंग औषध घेतो, मग आणखीन काही दिवसांनी परत तोच त्रास होतो, मग अजून स्ट्रॉंग औषध घेतो.
हं.
असं करत करत आपण शरीरामध्ये स्ट्रॉंग औषधांचा भडीमार करत असतो.
हं.
मग त्याऐवजी नक्की कशामुळे हा त्रास होतोय हे शोधून जर औषध दिलं आणि रूट कॉजपर्यंत पोचलो तर आजार पूर्ण बरा होण्याच्या दिशेने तो प्रवास असतो.
हम्म. हम्म.
आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही आजारी पडू नये म्हणून उत्तम रसायन टॉनिक घ्या, आजारी पडल्यावर योग्य चिकित्सा करून तुम्हाला योग्य असं औषध घ्या.
हं.
हम्म.
आता मॅडमनी मगाशी जे सांगितलं कफ, वात आणि पित्त, तुम्ही जे म्हणालात ना कफ म्हणजे काय, Modern मेडिसिनप्रमाणे कफ म्हणजे सर्दी खोकला,
हं.
हो.
वात म्हणजे काय तर क्रॅम्प्स आले पायात म्हणजे वात आहे,
हो.
हं.
हो.
पित्त म्हणजे काय तर ॲसिडिटी झाली,
ॲसिडिटी.
हं.
मळमळलं, उलटी झाली म्हणजे पित्त आहे. पण प्रत्यक्षात आयुर्वेदाप्रमाणे जर पाहिलं तर असं नाही आहे.
ओके.
कफ, वात, पित्त हे तीन दोष आहेत. आता कफ, वात, पित्त हे काय काय करतं बघा, ज्याच्या शरीरामध्ये हे तिन्ही दोष असतात.
हम्म.
हं.
माणूस जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा त्याच्यामध्ये कफ, वात, पित्त तिन्ही असतं.
हं.
आता हे कफ, वात, पित्त योग्य प्रमाणात संतुलित असणं म्हणजे आरोग्य उत्तम असणं.
ओके. हं.
आता ज्याची कफ प्रकृती असते, मुळात कफ म्हणजे काय तर आपल्या शरीराची धारणाशक्ती.
हं.
आपल्या शरीराचा जो सांगाडा बनतो तो कफ धातूने बनतो.
आता सर्दी खोकला म्हणजे कफ नव्हे, तर हा कफ अतिशय शुद्ध स्वरूपातला आहे. हा शरीरात वाढला तर शरीर काय करतं, सर्दीच्या रूपात तो बाहेर टाकतं.
ओके.
आपण काय करतो, एक दिवस अर्धा तास पण सर्दी आपल्याला सहन होत नाही, आपण लगेच अँटीबायोटिक घेतो आणि जो वाढलेला कफ रिपेअरिंग करतंय शरीर, तोच कफ परत शरीरात घालतो.
सो शरीर सेल्फ रिपेअरिंग करत असतं कॉन्स्टंट.
नक्की, शरीर हाच डॉक्टर आहे, त्याला जे नको आहे ते तो बाहेर टाकतोय. आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढली की घाम बाहेर टाकतोय, उत्सर्जन चालूच आहे, तसंच ते करत असतो.
हो.
पण होतं काय की आपल्याला हे माहीतच नसतं, आपण लगेच औषध घ्यायला लागतो. एखादा दिवस सर्दी झाली तर थांबायला हरकत नसते, शरीराचं रिपेअरिंग पूर्ण होऊ दे. जास्ती राहिली तर मग हर्बल औषध आधी घ्या, त्यांनी नाही गुण आला तर Modern medicine घ्या, काही हरकत नाही. शेवटी आपल्याला ज्यांनी उत्तम गुण येतो, ज्याला साईड इफेक्ट नसतात ते औषध उत्तम असतं, कुठलीही पॅथी चालेल असं काही नसतं.
हं. हो.
आता कफदोष हा धारणाशक्ती घडवतो, पित्तदोष हा आपली पचनशक्ती घडवतो.
हं.
आता तुम्ही बघा, एखाद्याचं पित्त इतकं भडकलेलं असतं की त्याला 1-1.5 तास झाला आणि काही नाही खाल्लं की तो चिडचिड करायला लागतो, त्याचं डोकं दुखायला लागतं
मला काही माणसं दिसायला लागली समोर. <laughs>
आणि म्हणजे त्याची पित्त प्रकृती असते.
मी आहे तो.
मग त्याची पित्त प्रकृती असते. आता वात प्रकृतीमध्ये काय असतं, तर वात म्हणजे आपल्या शरीराची गती, आपण जे चालतो बोलतो हा सगळा वातदोष आहे. शरीरातलं चैतन्य म्हणजे वात. आता हे तिन्ही दोष कमी झाले तरीही चालत नाही, वाढले की शरीर ते बाहेर टाकायचा प्रयत्न करत असतं, कमी झाले तरीही चालणार नाही. मग ते संतुलित ठेवणं म्हणजे आपलं शरीर आरोग्यमय ठेवणं. आता कसं असतं सांगते, ज्याची कफ प्रकृती असते ना त्याची चण व्यवस्थित असते, मजबूत असते, रंग गव्हाळ असतो, भूक व्यवस्थित लागते, स्मरणशक्ती उत्तम असते.
हो.
पण ज्याची पित्त प्रकृती आहे, रंग गोरा पान, केस लवकर पिकतात कारण पित्त भडकलेलं आहे शरीरामध्ये.
हं.
म्हणजे प्रकृतीवर किती अवलंबून असतं बघा. आणि पित्तदोष ज्याच्यामध्ये जास्त असतो त्याची सहनशक्ती कमी असते. थोडंसं काही म्हणजे कफदोषाची जी प्रकृती आहे तिला 2 पर्यंत ताप आला ना तरी ती केअर काढत असते, घरातली कामं करत असते. तिला विचारणार, तू ताप आलाय जा दवाखान्यात, काय नाही ग, बरा होऊन जाईल, संध्याकाळपर्यंत उतरेल, घेतलंय औषध. तिथे 99, 98चा 99 झालेली पित्त प्रकृतीची व्यक्ती बघा, मला काहीतरी झाले आत्ताच्या आत्ता दवाखान्यात न्या, नाही तर चालले वरती, <laughs> कारण पित्त भडकलेलं आहे, सहन होत नाही. आणि वातदोष म्हणजे काय, तर आता पित्तदोषामध्ये वर्ण एकदम गोरापान असतो, तर वातदोषामध्ये वर्ण सावळा असतो, अंगावरती थोड्या सुरकुत्या असतात, स्मृती चंचल असते, म्हणजे कालचं नाही आठवणार, खूप वर्षांपूर्वीचं आठवेल, जुनं सगळं नीट आठवतं पण कालचं आज.
हं. अच्छा.
आणि यंग जनरेशनमध्ये पण होतं, कारण ही प्रकृती आहे, तुमचा वात बिघडला की सगळं बिघडलं. आता वात वाढला म्हणजे माणूस बरळायला लागतो, तापामध्ये आपण म्हणतो ना याचा वात वाढलाय, हा काय काय भ्रम झाल्यासारखा बोलतोय. आणि वात कमी झाला की माणूस शून्यात बसून राहतं, त्याला काय नैराश्य आल्यासारखं होतं. म्हणजे वात वाढला तरी चालत नाही, वात कमी झाला तरी चालत नाही, तो संतुलित ठेवणं म्हणजे आपलं आरोग्य उत्तम ठेवणं. आता ह्याच्यासाठी साधं सोपं आयुर्वेदाने सांगितलंय की तुमचा कफ वाढला की काय खा, पित्त वाढलं की तूप खा, वात वाढला की तेल खा, हे सगळं बॅलन्स होणार आहे. पण आता फळं आहेत, फळं ही कफकर आहेत.
हं.
मग तुम्ही जेवण झाल्यावर जर फळं खाल्ली तर कफ वाढणार ना शरीरातला. मग आपल्याला कोणी शिकवलंच नाही, आपण फ्रूट डिश जेवल्यावर खातोय, मग होणार ना सर्दी खोकला. मग काय करायला हवं, संध्याकाळी 5 वाजता 6 वाजता भुकेल्या पोटी फळं खायला हवीत.
हो.
हं.
मुलांना सुद्धा हे सांगायला हवं की तुम्ही तेव्हा फळं खा, जेवण झाल्यावर खाऊ नका. आता गोड पदार्थ हा जेवताना सुरुवातीला खायला पाहिजे, आपण शेवटी स्वीट डिश खातो. म्हणजे जे आयुर्वेदाने सांगितलं करू नका तेच आपण करतो आणि हजारो डॉक्टर शोधतो की मला हा आजार का झाला. आयुर्वेदाने सांगितलेले ऋतुचर्या, दिनचर्या, आयुर्वेदाचे नियम, आयुर्वेदाने असं सांगितलंय की दूध आणि गहू एकत्र खाऊ नका, हा विषसंयोग आहे.
हं.
ओके.
आपण काय करतो, रोज सकाळी उठलं की चहा चपाती, चहा ब्रेड, चहा बिस्किट. आयुर्वेदाने सांगितलंय हे खाऊ नका, रोज आपण ते खातो. हे स्लो पॉयझन आहे. आज खाल्लं 10 वर्ष 20 वर्ष काही होणार नाही, मग स्किन डिसीज, अल्सर, वेगवेगळे आजार उद्भवतील. मग हे होऊ नये म्हणून तुम्ही जर आत्ता चहा प्यायलात, 1 तासाने हे पदार्थ खा. संयोग चुकीचा आहे,
ओके.
हं.
खाऊ नका असं नाहीये.